नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपली मेंढरं आत्ताच सोडलेली आहेत आणि आणल्या ते आम्ही चारायला. तर इथून मोरं आम्ही कशी कशी मेंढरं चारणार आहे, कुठं कुठं नेणार आहे, हे संपूर्ण वातावरण तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, आज आपण हा मी हा गंध लावलेला आहे. तर ह्या गंधाचा एक विषय म्हणजे काय झालं तर आमची काकीची गळ्यातली माळ तुटली होती. आमचे काकीन भाऊ दोघं पण माळकरी आहेत. काकीच्या गळ्यातली माळ माळ तुटली होती, त्यामुळं मला माळ आणायला लावलेली. तर सासवडलाच असल्यामुळं सोपान काकांचं मंदिरसुद्धा तिथंच आहे आणि त्या मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये गेल्यानंतर पाया बिया पडल्यानंतर तिथं एक आजोबा बसलेलं बाहेर, आजोबा बसलेलं. मग त्या आजोबांना म्हणलं, आजोबा गण लावायचा. तर त्या गण लावला, आजोबांना दोन रुपये दिलं. नंतर मग आलो तिथनंच माळ आणली. काकीची माळ तुटल्यामुळं ती माळ आणाय गेल्यामुळं देवाचंही दर्शन झालं आणि माळही घेऊन आलो. येता येता गंधही लावून आलो आणि आता आलेलो आहे बकऱ्याक. हे बघा आपली पाठीमागची संपूर्ण मेंढरं. हे आहे पडक, खूप मोठं पडक आहे. ह्या पडकात सर्वत्र थांबल्यात. इथनं आता दादा एका ठिकाणी रोपाचं वावर बघायला गेलेत. त्या रोपाच्या वावरात आता घेऊन जायचे. आम्ही आता कसं कसं घेऊन जाईल ते सुद्धा तुम्हाला बघायचे आणि आपलं ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो. आपलं दिवसभराचं वातावरण मी शूट करतो. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे खेडच्या वाड्या वाड्यावरती आपले मेंढरं घेऊन पाण्यावर. आता मेंढरांना पाणी पाजतोय आम्ही. इथं आलोय आता पाण्या वाड्याला. हो का, हे संपूर्ण वाड्याचं वातावरण आहे. इथून अशी मेंढरं खाली चालल्या ते. अजून दादा खाली बोलावते ते पाण्याला नीट तिकडं. मित्रांनो, हे आहे वाड्याचं पाणी. हे खेडच्या वाड्याचं अजून पाणी वाहतंय बघा. आता कमी झालंय पण अजून सुद्धा वडा वाहत आहे. आणि इथं आपली मेंढरं खात्यात ते गवती घास, गवत खात्यात इथलं गवती घास. हा आहे मित्रांनो गवती घास. आपली मेंढरं खात्यात ते काय काय जाते ते पाणी बिणी, ह्यात पाणी आहे खाली तरी वरचं वरचं शेंड खात्यात ते अशी. हो का, हे चाललं आता. तिथं पाणीच आहे पार पलीकडं गावतात तरी पण.
हे अशी जात्यात पलीकडं, हे नाही जात वाटतं, हे जाईल बघा आता. हा, गेली पलीकडं आणि खात्यात आहे गवत. हे वाड्याचं गवत आहे भरपूर अशा प्रमाणात. इथलं गवत पार त्यांनी लोळावलं इथलं. आमचा पप्पू शेठ बघा कसा उभा राहिला इथं वाड्याच्या बरोबर मध्यभागी पप्पू शेठ उभा राहिला आहे इथं या ठिकाणी. आणि पडेल गावतावली मेहर आता येते ते मोर. हा हे आपला बोकड मेंढरं तिकडे चरते ते मित्रांनो, असे या साईडने येते ते. आता आता यांना घेऊन जायचे चारायला. व्हायचं रोप का काय आहे तिकडं, मस्तपैकी चारायच्या ते. तर मित्रांनो हे आहे ते पडाक, त्यामध्ये चार महिने कोणी मेंढरं बेंढरं घालवली नव्हती. आम्ही पहिल्यांदा एकदा घालवली होती आणि आता ही आमची दुसरी बारी आहे ह्याच्यामध्ये मेंढरं चारायची. हे असे असं बाबळी बिबाबळी फुटल्या ते कोंढणपूर फाट्यावरचं हे पडाक आहे. बघा आपलं भाऊ मोरं चालल्यात, मी पाठीमागं चाललोय आणि आपली मेंढरं खूप मोरं गेले ते. मित्रांनो खाली गवत बघा किती मोठं मोठं भेव वाटते. असल्या गबळातनं चाललोय आम्ही मोहर, मेंढरं थांबले ते. हे आहे सुबाबळीचं छोटस झाड. हे आहे मित्रांनो सुबाबळीचं झाड. आपली शेरड तुटून पडतात सुबाबळी. बघा हे नुसते गप्पा गप आणतात सुबाबळी. हे अशी शेरडांच्या आवडतं झाड आहे, पान ना पान खाऊन टाकतात ही. मित्रांनो हे दिसतंय का, हे जे आहे ना असं तुम्हाला सिमेंट सारखं वाटतंय, तर हे अख्खं हॉटेलचं घाण पाणी सोडलेलं आहे. हॉटेलच्या घाण पाण्याचा खूप मोठा बघा हे असा परिसर, एवढा असा एवढा मोठा हॉटेलच्या घाण पाण्याने खड्डा भरलाय. तो खूप खोला असेल, पण त्यामध्ये संपूर्ण अशी घाण सोडल्यामुळं ते असं दिसतंय आपल्याला की असं वरच्या वर आहे, पण तिथं पहिलं डीसीबीने उकारलेलं आहे. आणि हे बघा किती खोल आहे. ह्याच्यात जर आपलं एखादं बकरं पडलं तर नक्कीच बुडू शकतं ह्याच्यामध्ये, या खड्ड्यामध्ये. आणि हॉटेलचं घाण पाणी बघा इथं अख्खं सोडून देतात साले लोकांनी, अख्खं पाणी इथं सोडून दिले.
आपली मेंढरं हो का अशी इकून चारतात ते. हे आता ह्यांना काय माहिती तिथं खड्डा आहे का पाणी आहे. अशी जर खात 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 गेली, असे थोडे मोहरं गेले की जागेवर त्यामध्ये पडू शकतात. हा, खूप गंभीर परिस्थिती आहे. एखादं पडलं तर बुडून मरू शकतो, एवढी बेकारी आहे. मित्रांनो, आता आपली मेंढरं ह्या कोंढणपूर हायवेच्या रोडवरून खाली उतरल्यात आत्ता. हे बघा, नवीन हॉटेल झालंय आमराई म्हणून. हे आहे जगदंबा पार्किंग. बघा गाड्या, हे जगदंबा पार्किंग इकडं. हे नवीन हॉटेल आमराई, आमराई आमराई हॉटेलची इथं जागा, गाड्या पार्किंगसाठी जागा आहे. मित्रांनो, हे आहे आमच्या इकडच्या सातारा हायवेच्या कडच सर्वात फेमस हॉटेल जगदंबा हॉटेल. ही जगदंबा हॉटेलची बिल्डिंग आहे. बघा, हे असं असते. मित्रांनो, हे असे आपले मेंढरं थांबले ते इकडून. हो का, हे असं असते. हा आहे आंबा. आंब्याचं झाड बघा, माहुरानी कसं फुलले, मोहर भरपूर प्रमाणात मोहर आला या झाडाला. या आंब्याच्या झाडाखाली इथं झोपाळा होता तसलं बांधलेलं, ते बसायचं माणसं माणसं बिनसं खूप भारी होतं वातावरण. आता संपूर्ण गेलेले. अशा मोठमोठ्या कंपन्या होत्या ते इथं. या आंब्याचं झाड बघा किती मस्त होतं. बहुतेक काही दिवसात हे झाड पण जाऊ शकतं मित्रांनो. असं खूप बेकार परिस्थिती आहे आता. मित्रांनो, मी जे बोललो होतं हेच ते कांद्याच्या रोपाचं रान होतं. आता आपल्या मेंढरांनी पार काळ करून टाकले त्याला. इथंच रोप होतं ते कांद्याचं, एवढं असं इथून एवढं असं रोप होतं. आता आपण चारले. आता उंबराचं थोडंसं फांट तोडून चारायचं ते, म्हणजे सावटी त्याची पडती वावरात, ते तोडायची. संपूर्ण असं रोप होतं याच्यात, भरपूर गब गवत ही होतं, आपल्या मेंढरांनी खाल्लं आत्ता. आणि हे आता रो ह्या साईडला वावरात जे उंबराच्या फांट्याची सा सावटी पडते ना, ते तोडायचं आहे आता आपल्याला. हे असे आपले मेंढरं थांबले ते. आजचा रोपाच्या पातवानावर निघाला आपला दिवस. आणि उंबराचा थोडा पाला खाल्ला की जाणार आपली मेंढरं वाड्यात. मित्रांनो, हे जे झाड आहे या झाडाचं तुम्हाला नाव माहीत आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला. तर माझं मी सांगतो माझ्या माहितीनुसार, हे आहे तुतूचं झाड. तुतू म्हणतात या झाडाला. हे संपूर्ण असं तुतूचंच झाड आहे.
ह्याच्यापासनं म्हणतात पहिलं सुती कापड बनायचं, म्हणजे किडा असते ते किडांना पाला खाऊ घातला की त्या किड्यांच्यापासनं सुती कापड बनतं. हे संपूर्ण असं तुतीचं झाड आहे. नवीन एक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हाच तो उंबर आहे, खूप मोठा बघा, पार वर गेलो होतो शेंड्यात. आणि ह्याच उंबराचं आता आपण फांट तोडलेले आहेत मित्रांनो. बघा ही आपली मेंढरं अशी उंबराचा पाला खात्यात सर्वत्र. हे असं उंबराचं फांट तोडल्यात आहे आपण. हे असं उंबर पार तो का तिथे वर तोडलंय, पार तिथे वर गेलो होतो, असं तोडलंय असं. हा आपला बोकड. हे संपूर्ण वातावरण मेंढराचं असं तोडलंय बघा. इकडं पार पा पाला पांगावलाय, भरपूर पाला पडलाय उंबराचा, वरून पण पडलाय आणि इकडं खाली पण पाला पडलाय. बघा इकडं पण पाला आहे उंबराचा, हा पण उंबराचाच पाला आहे, वर पण उंबराचाच पाला आहे. अशी सर्वत्र मेंढरांनी आता पाला खाल्लाय, शिल्लक पण राहिलाय. कांद्याची पात आणि उंबराचा पाला आज आपण आपल्या मेंढरांना चारला. असं सूर्य मावळत चाललाय. आता थोड्याच वेळात आपण वाड्यावरती जाणार आहे. मित्रांनो हाच ता सातारा हवेच्या कडचा रोड आहे. भरपूर ह्या सुद्धा रोडला गर्दी आहे. पलीकडून आपली सातारा हवे वाहते आणि हे बी रोड भरपूर वाहते. बघा गाड्या, आपलं भाऊ मागं चालल्यात, मी मध्ये चाललोय. गाड्या बघा किती वाहत्यात ते निसत्या. खूप काळजीपूर्वक न्यावं लागतात आम्हाला मेंढर. हे आहे सातारा हवेच्या कडचा रोड आणि आम्ही चाललोय कडकडून. भरपूर गाड्या येतात ते मित्रांनो. संध्याकाळचं वातावरण आहे, आता पार रात्र होत आली. बघा हॉटेल जगदंबा हॉटेल हे, आमराई हॉटेल हे, दोन्ही टॉपला चालल्यात आता. जगदंबा सगळ्यात टॉपचं हॉटेल आहे. सकाळी एकदा आपली मेंढरं पाणी पिली ह्याच वाड्याला, आणि आता एकदा संध्याकाळचं जाता जाता पाणी पाजायचं. आणि आता आम्ही इथं पाणी पाजून वाड्यात मेंढरं नेणार आहे. वाड्यात मेंढरं गेले की आपली कोकरी बिकरी मस्तपैकी मिळतील. इथनं आता पाणी पिऊन चाललोय आम्ही वाड्याला. तर मित्रांनो असेच आमचे मेंढराचे आमच्या वाड्यावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.